नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉस मराठीचं यंदाच्या पर्वातलं पहिलं एलिमिनेशन पार पडलं आहे आणि पुरुषोत्तम दादा आत्ता घरातून बाहेर आलेले आहेत. स्वागत आहे तुमचं सगळ्यात आधी लोकमत फिल्मीमध्ये तुमचं.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
बरं, खरं तर विचारणं फार कठीण आहे, कारण एक आठवड्याचाच प्रवास होता, तरीही त्या एका आठवड्यात भरपूर साऱ्या मेमरीज आपण घेऊन येतो. पण काय सगळ्यात जास्त मिस करताय घरातनं बाहेर आल्या आल्या?
मिस करतोय DP दादाचा विनोद मिस करतोय, सूरजचा भाबडेपणा मिस करतोय, घनश्यामचा पुढारीपणा मिस करतोय, जान्हवीताईच्या हातचं चांगलं चांगलं जेवण मिस करतोय. खूप गोष्टी आहेत.
पण काय वाटलं एक्झॅक्ट, की वाटलं होतं पटकन एका आठवड्यात बाहेर येऊ, ज्या वेळेला 3 महिन्याचं सगळं आपण डिसाईड करून जातो आणि पहिल्या आठवड्यात बाहेर आल्यावर काय डोक्यात सुरू होतं की आत्ता काय प्लॅनिंग आहे एक्झॅक्टली?
3 महिन्याची तयारी करूनच आतमध्ये गेलो होतो. पण शेवटी पहिल्याच आठवड्यात मला असं वाटलं नव्हतं की मी पहिल्या आठवड्यात बाहेर येईल, कारण की मी काही जे सीझन बघितले होते त्याच्यामध्ये फर्स्ट वीकला एलिमिनेशन नव्हतं, पण ह्यावेळेस ते एलिमिनेशन आहे, कारण की सगळं आपण पाहिलेलं आहे. रितेश भाऊ असतील किंवा बिग बॉस मराठीच्या थोडासा फॉर्मॅट असेल किंवा कन्सेप्ट असेल, ह्या थोड्याशा चेंजेस झालेले आहेत, बदललेले आहेत. ते चक्रव्यूह आहे, जेव्हा ते चक्रव्यूह त्या बिग बॉसने सांगितलं होतं की मी चक्रव्यूहमध्ये तुम्हाला पाठवतोय. बिग बॉस मराठीचं घर हे जे चक्रव्यूह आहे, त्या चक्रव्यूहात मला जास्त अडकता आलं नाही. <laughs> हे माझ्यासाठी असं वाटतं की ते पण काहीतरी बिग बॉसच्या मनामध्ये असेल तेच घडलंय. अपेक्षित नव्हतं, पण आलोय बाहेर आता. <laughs>
पण ह्याच्या घरात जाण्याआधी, जेव्हा घरात गेला तेव्हा कोणाकोणाला ह्याच्या आधी ओळखत होतात आणि नव्याने कोणाशी ओळख झाली?
तशी तोंडओळख तर प्रत्येकालाच ओळखत होतो. अरबाज नव्हता माहिती मला, निकी नव्हती माहिती. बाकीच्या सगळ्यांना मी तसं वेगवेगळ्या माध्यमातून पाहिलेलंच होतं.
पण छान घट्ट मैत्री खरं तर आठवड्याभरात होणं कठीण आहे, पण तरीही छान जवळची मैत्री किंवा ओळख, जास्त ओळख किंवा एक बॉन्ड म्हणतात ना, तो बॉन्ड एका आठवड्यात कोणासोबत जास्त झाला?
माझा तसं मैत्री काय आपल्याला एक क्षण पण एक कनेक्ट व्हायला एक क्षण पण पूर्ण, म्हणजे मी त्याच्यावर विश्वास ठेवतो की काही माणसं अशी आयुष्यामध्ये असतात की जी दररोज भेटत असतात पण आपण त्यांच्याशी कनेक्ट होत नसतो, आणि काही माणसं एका क्षणात आपलीशी होतात. तशी ह्या घरामध्ये माणसं होती. मग DP दादा असेल ज्याच्याशी मला खूप आवडलं, पॅडी दादा असेल की ज्याशी मला खूप राहायला आवडलं, परत अंकिता असेल, त्याचप्रमाणे अभिजित दादा असेल, ह्यांच्याशी सूरज असेल, सूरजचा भाबडेपणा तो अगदी इतका इतका भाबडा आहे की तो म्हटला माऊली हे झाल्यानंतर माझ्यासाठी एक मुलगी पाहाल का, मला लग्न करायचं आहे, इतका तो भाबडा आहे. त्याच्यामुळे ते खूप आवडलं मला, त्यांना खूप मिस करतोय मी आज. पण आता जसं शेवटी हा प्रत्येक आठवड्यात कोणाला ना कोणाला तरी बाहेर पडायचंच आहे. मी लवकर बाहेर पडलो प्रत्येक आठवड्यात, तर मी प्रत्येकाला भेटणार आहे, आवर्जून भेटणार आहे.
बरं, खरं तर टास्क यावेळेला कुठले पार पडले नाहीत, पण नॉमिनेशन टास्क मेन पार पडला आणि त्या नॉमिनेशन टास्कमध्ये बऱ्याच जणांनी बरेच रिझन दिले. तुम्हाला वाटतं का की तुम्ही योग्य त्या ठिकाणी बोलला नाहीत? आम्हाला तर तुम्ही बऱ्याचदा ते प्रश्न किंवा ते तुमचं स्टँड घेताना आम्हाला दिसलात, वर्षाताईंच्या वेळेला असू दे किंवा अदर गोष्टींमध्ये असू दे, त्यावेळेला तुम्ही बोललात. पण तुम्हाला काय वाटतं नेमकं कुठे चूक झाली असेल, प्रेक्षकांना कुठे काय वाटलं असेल म्हणून कमी वोट मिळाले?
पहिली गोष्ट म्हणजे नाही, प्रेक्षकांनी मला प्रतिसाद खूप दिलेला आहे. खरं तर कीर्तनकार आहे, कीर्तनकाराला अशा व्यासपीठावर पाहणं लोकांना थोडंसं नाही म्हटलं तरी जड जात नाही आहे. पण मला नाही वाटत, मला खूप नकारात्मक लोकांनी घेतलं. मी असं म्हणतो की आध्यात्मिक लोकं काही असतात आणि काही आध्यात्मिक लोकं नसतात. तर मला त्या लोकांपर्यंत पोहोचायचं होतं की बाबा purushottam dada patil हे कीर्तनकार आहेत, तर ते कीर्तनकार आहेत कीर्तनाच्या माध्यम, आणि त्याच्यासाठी मला कलर्स मराठीने किंवा बिग बॉस मराठीने जी संधी दिली ती माझ्यासाठी खूप उपयोगाची होती. मला नाही वाटत की लोकांनी मला कमी प्रतिसाद दिला. जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळेच मी बिग बॉस मराठीच्या घरात गेलेलो आहे. शेवटी ते टास्क वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी थोडंसं बोलायला कमी पडलो असं मला वाटतं, बस, बाकी काही नाही. म्हणजे मी स्टँड घेतला प्रत्येक गोष्टीमध्ये, पण माझ्या शब्दांना मर्यादा होत्या, त्यामुळे मला त्या गोष्टी पुढे नेता आल्या नाहीत.
पण कुठेतरी त्या घरात असं वाटतं का की आरडाओरड झाल्यावरच समोरचा माणूस जास्त दिसतो किंवा दिसण्यासाठी सतत भांडावंच लागतं? कारण तुम्ही स्टँड घेत होतात पण थोडं कमी बोलत होतात, पण कुठेतरी तो आरडाओरडा लागतो, निक्कीसारखी ती एनर्जी सतत लागते, तर ते तुम्हाला वाटतं का की त्या घरात तसं असेल तरच माणूस टिकू शकतो?
हां, तशा दोन्ही गोष्टी आहेत. आता अंकिता काय आरडाओरड करत नाही, पण तरी देखील तिची दखल महाराष्ट्र घेतोय. तसं माझं पण मी काय आरडाओरड करत नव्हतो. असं काही नाही की तिथं जाऊन भांडलंच पाहिजे. आता सूरज कोणाशी भांडतोय, पण आज सूरज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्याविषयी चर्चा आहे. मी जेव्हा आज पाहिलं मोबाईलवर, जेव्हा मी काही अपडेट्स घेत होतो त्यावेळेस सूरजची चर्चा सगळीकडे. तो तर इतका भोळा भाबडा आहे, म्हणजे तिथं त्या घरामध्ये राहण्यासाठी भांडावंच लागतं असं काही नाही आहे. तुम्ही आहे तसे राहा तरी लोक तुम्हाला पसंत करतात.
बरं, सगळ्यात मोठा मुद्दा गाजला या आठवड्यात तो म्हणजे वर्षाताईंना जो आदर दिला जात नव्हता त्याच्यावरनं. तुम्हाला काय वाटतं घरात किती जण खरोखर वर्षाताईंना त्या आदरस्थानी बघत होते आणि किती जण फक्त दाखवण्यापुरते होते?
नाही, सगळेच आदर देत होते. अगदी निकीशी जरी त्यांचे वाद होत होते तरी देखील निकी पण त्यांना आदर देत होती. पण त्या दोघींचा स्वभाव असा आहे की ते खूप ताणतात, त्याच्यामुळे त्या गोष्टी सगळ्या दिसतात. प्रत्येक गोष्टीला निकी पण ताणते आणि वर्षाताई पण ताणून धरतात. त्या गोष्टी त्यांनी मोठे मनाच्या नात्याने संपवल्या पाहिजेत आणि निकीने पण आपण एकदा चुकलोय, दोनदा चुकलोय, तर कुठंतरी तिने पण थांबलं पाहिजे असं मला वाटतं. पण त्या दोघींचे स्वभाव सारखेच आहेत असं मला वाटतं. ही चिडवून देते आणि त्या ताणतात, असं होतं ते, त्या गोष्टी होतच राहतात असं.
म्हणजे तोडीस तोड आहेत दोघी.
हां, तोडीस तोड आहेत, अगदी तोडीस तोड आहेत. म्हणजे त्यांनी हा आठवडा, मी जोपर्यंत होतो आठवडा, म्हणजे मी न दिसण्याचं कारण ते पण आहे. अरे एकदा ही गोष्ट ह्या दोन्ही बायकांना समजून सांगितली तरी परत त्याच तेच करतात, मग त्या गोष्टींमध्ये आपण कशाने इन्व्हॉल्व व्हायचं. म्हणजे मला असं वाटतं की दोन टास्क झाले, एक ते सगळं आणायचं होतं आम्हाला, ते साहित्य सगळं आणायचं होतं. तो एक टास्क झाला की निर्णय घेण्याची क्षमता कोणाची कमी आहे, तर त्याच्यामध्ये पण जान्हवीने माझं नाव घेतलं होतं. तर त्याच्यानंतर मग बहुमतामध्ये इरिना, सूरज आणि DP दादा ह्या तिघांना निर्णय घेण्याची क्षमता कमी असं झालं आणि मी त्याच्यातून बाजूला पडलो. पण त्यावेळेस पण जान्हवीचं आणि माझं थोडंसं खटकलं होतं. तर त्या गोष्टी आहेतच, त्या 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 पद्धतीने चाललेल्या आहेत, पण मजा आहे त्या घरामध्ये.
ओके. पण कीर्तनकार म्हणून तुम्ही आलात दादा, पण काही म्हणतात ना, काही रूल्स असतात प्रत्येकाच्या एका प्रोफेशनचे काही रूल्स असतात, त्याच्या पलीकडे आपण जाऊ जाऊ शकत नाही. ह्याच्या आधी देखील एक कीर्तनकार येऊन गेलेले बिग बॉसमध्ये, पण काही गोष्टींनी तिला जावं लागलं. असे काही गोष्टी ठरवून आलेल्या आहेत का की आपल्या कुठेही आपण जे करतोय त्याला कुठेतरी प्रतिमा डागाळली नाही गेली पाहिजे? काही रूल्स होते का किंवा काय फॉलो करायचं असं काही तुमच्यातल्या माणसांनी तुम्हाला असे काही रूल्स दिलेले का?
नाही, प्रतिमा डागाळली जाते. मला नाही वाटत ह्या घरामध्ये आल्यानंतर प्रतिमा डागाळली जाते. शेवटी मी अगोदरही बोललो की आपण एका चार भिंतीच्या घराच्या आतमध्ये राहत असतो, तेव्हा आपल्या घराच्या शेजारी असे, आपल्या अवतीभोवती असे अनेक खूप लोक असतात की जे वेगवेगळ्या स्वभावाचे आणि वेगवेगळ्या गोष्टी घेऊन चाललेले असतात, पण त्यांच्यासोबत आपण राहतोच ना. मला नाही वाटत की प्रतिमा, आणि माझ्यासारख्याने तर कुठेही गेलं पाहिजे. मला जर मी समाज प्रबोधनकार आहे, जर समाजाला दिशा देण्याचं काम करतो, तर मी चांगल्या माणसाला सांगून चालणार नाही ना की तू चांगलं वाग. मला वाईट माणसाला सांगावं लागेल तू चांगलं वाग. मग त्या लोकांपर्यंत मला जर पोहोचायचं असेल तर मला काही ना काहीतरी माध्यमांचा वापर करणं गरजेचं आहे. मला नाही वाटत की प्रतिमा डागाळली जाते, म्हणून लोकांनी थोडंसं ह्या गोष्टींकडे विचारपूर्वक पाहावं अशी माझी एक विनंती आहे.
घरात सगळ्यात जास्त स्ट्रॉंग कोण वाटतंय तुम्हाला सध्या आणि मास्टर माइंड कोण वाटतंय की ज्या सगळ्यात या गेममधनं सेफही राहतोय आणि गेमही खेळतोय?
अभिजित सावंत.
ओके. सगळ्यात मोठं मास्टर माइंड.
Master mind. त्याचा गेम दिसेल तुम्हाला, त्याचा गेम दिसेल तुम्हाला, कारण की मोठं नाव आहे अभिजित सावंत.
अच्छा.
आपल्या त्याच्या गोडगाळ्याने आपण सर्वच त्यांनी भुरळ घातलेली आहे आणि तो डोक्याने खेळतोय, मला निश्चित कळतं. कारण की अरबाज असेल, निकी असेल, ह्या एका म्हणजे ते काही काही शोचा अनुभव त्यांना आहे. अभिजितला पण कुठे कसं गेल्यानंतर वावरायचं ते माहिती आहे. त्याच्यामुळे अभिजित त्याच्या डोक्यात प्लॅन तयार आहेत, तो तसा तसा तो पुढे घेऊन येतोय आता.
ओके. आणि सगळ्यात जास्त वीक कोण आहे की जे वाटतंय की त्यांनी आणखीन जास्त गेम त्यांचा इम्प्रूव्ह केला पाहिजे?
आता तो गेमच आहे, तर गेम आहे म्हटल्यानंतर मला वीक नाही म्हणता येणार, पण त्याला तो गेम समजतच नाही आहे अजून. तुम्हाला इथे नाव माहिती आहे सूरज, त्याला तो गेम खेळ समजतच नाही. आता घनश्याम ॲक्च्युली तो बोलायलाच पटायते, म्हणजे तो त्या बोलण्यातून पटकन गेम पलटवू शकतो, पण सूरजला गेम कळतच नाही आहे. पण मला असं वाटतं की त्याला कळेल, पण जरी त्याला गेम कळला नसला तरी देखील त्याचा जो तिथला घरातला वावर आहे त्याच्यामुळं तो माझ्याही मनात त्यांनी घर केलेलं आहे. खूप गोड गोड आहे तो, खूप गोड मुलगा आहे, खूप गोड मुलगा आहे.
जाताना तेवढं रडला देखील.
म्हणजे मला भगवंतानी करावं कदाचित त्याला ती ट्रॉफी, कारण की त्याला त्या ट्रॉफीची खूप गरज आहे. त्याचं जगणं बदलेल. खूप खूप खडतर आयुष्य आहे त्याचं, म्हणजे तर त्याचं जगणं बदलावं याच्यासाठी पांडुरंगाने त्याला ती ट्रॉफी द्यावी असं मला वाटतं.
बरं, शेवटचा प्रश्न की बाहेर आल्यावर सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्यांना इन्व्हाइट केलं की तुम्ही या, तुमच्या घरी या किंवा तुम्ही सगळ्यांनी मिळून एक काहीतरी प्लॅन केलेच असतील तिथे बसून. बाहेर आल्यावरचे नेमके प्लॅन काय केले? घरातनं निघताना तुम्ही बऱ्याच जणांना सांगून निघाले.
मी सगळ्यांना तर आळंदीला माऊलींच्या दर्शनाला बोलवलं आहे आणि मी आता मला तर वाटतं की 3 महिने सर्वांनी तिथे एकत्र राहावं बिग बॉस मराठीमध्ये. आणि बिग बॉसला मी विनंती करेल की असा गेम करा की 15-16 जणांना तुम्ही 3 महिने एकत्र ठेवा आणि काय पाहिजे ते टास्क द्या, एकमेकांच्या अंगावर बसू द्यात, पडू द्यात, पार भांडू द्यात त्यांनी, पण एकमेकांना पण आता शेवटी नियम आहे तर एकेकाला बाहेर पडावंच लागणार आहे. तर माझा प्रयत्न राहील प्रत्येक आठवड्यामध्ये जो येईल त्याला मी येऊन भेटेल आणि एकदा सगळं सगळं ग्रँड फिनाले वगैरे झाल्यानंतर मग आम्ही भेटूच नंतर. हे आता ऋणानुबंध शेवटच्या श्वासापर्यंत असतील.
Thank you so much दादा आणि खूप खूप शुभेच्छा आहेत पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. जय शिवराय.